संतोष देशमुख प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. धनंजय मुंडे आणि त्यांचे साथीदार हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना धमकवत असल्याचा प्रकार समोर आलाय. देशमुख कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचा आरोप करणारं पत्र धनंजय देशमुख यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिलंय. खरं तर हे पत्र जुनं म्हणजे जानेवारी महिन्यातलं आहे, पण सध्या हे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतंय. धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड याची आठवण काढली आणि देशमुख यांचं हे पत्र समोर आलं. नेमकं काय या पत्रात? या पत्रात देशमुखांनी असं लिहिलंय की घटना घडलेल्या दिवसापासून आमचं कुटुंब हे भीतीखाली जगतंय, दहशतीखाली आहे. तसंच सदरील प्रकरणातला जो आरोपी आहे तो हा आरोपी आजपर्यंत फरार असून इतर आरोपी हे न्यायालयीन कोठडीत आहेत आणि त्यांचे साथीदार आणि मुख्य आरोपी म्हणजेच वाल्मिक कराड याचे हितचिंतक असणारे मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांचे साथीदार आणि गुंडे यांच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे आणि या केसमधले जे साक्षीदार आहेत त्यांना दबाव तंत्राचा वापर करून त्यांच्या जीविताला धोका निर्माण होईल असं कृत्य ते करतायत, असा आरोप या पत्रामध्ये केलेला आहे.